पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 8668733828.
कृषीभूषण अंकुश राजाराम पडवळे यांना गाळ काढण्याच्या कारणावरून जीवे मारण्याची धमकी देत जबर मारहाण केल्याप्रकरणी पोलीस निरीक्षक रणजित माने यांच्या नेतृत्वाखाली पथकाने आरोपीकडून एक पिस्तूल व दोन तलवारी जप्त करून आरोपीला ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आले आहे. सदरची घटना दिनांक 6 मार्च रोजी रात्री 8:30च्या सुमारास जुनोनी शिवारात घडली. या प्रकरणी अंकुश शिवाजी इटकर, रवी शिवाजी इटकर, करण शंकर इटकर सर्व राहणार लक्ष्मीनगर, दहिवडी, तालुका मंगळवेढा, तसेच अतुल इटकर, सुमित जाधव, आकाश इटकर राहणार सध्या पंढरपूर व इतर 2 ते 3 इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी अंकुश पडवळे व त्याचा पुतण्या संग्राम सीताराम पडवळे व भाऊ किसन राजाराम पडवळे असे जुनोनी तलावातील गाळ माती काढून फिर्यादीच्या शेतीमध्ये घालण्याकरिता घेऊन जात असताना आकाश इटकर, अंकुश इटकर, रवी इटकर, करण इटकर, अतुल इटकर, सुमित जाधव व इतर 2 ते 3 लोकांनी दोन्ही ट्रॅक्टरच्या व जेसीबीच्या चाव्या काढून घेऊन येथील गाळ काढायचा नाही या कारणावरून हातात तलवारी घेऊन गैरकायद्याची मंडळी जमवून आकाश किसन इटकर याने फिर्यादी अंकुश पडवळे यांना पिस्तूल दाखवून जीवे मारतोच अशी धमकी दिल्याची फिर्याद दाखल करण्यात आली. मारहाणीच्या घटनेनंतर पोलीस निरीक्षक रणजित माने हे पोलीस पथकासह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. 3 आरोपीकडून 2 तलवारीसह एक पिस्तूल जप्त करण्यात यश आले आहे. इतर आरोपीचा शोध सुरू असून ही कारवाई पोलीस निरीक्षक रणजित माने यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक पुरुषोत्तम धापटे व police constable Hazrat Pathan, police constable Raju Awate, Suraj Deshmukh यांच्या पथकाने केली आहे.